नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. गेली 20 वर्षाहून अधिक दिवस वनमित्र म्हणून काम पाहत असणारे ग्लोबल अर्थ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सचिन जाधव, ज्यांनी अनेक सर्पमित्र म्हणून अनेक सर्प यांना सापांना जीवदान दिलेलं आहे, त्याचबरोबर अनेक कोल्ह्यांना जीवदान दिलेलं आहे, वन्य प्राण्यांना जीवदान दिलेलं आहे. वन खात्याबरोबर त्यांनी अनेक ठिकाणी काम केलं आहे, वनवा विझवण्याचं काम केलं आहे. असे वनमित्र सचिन जाधव यांच्याशी भेटणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सचिनजी, आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
गेली 20 वर्ष तुम्ही ग्लोबल अर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून कार्यरत आहात. नेमकी आपली सुरुवात कधी झाली?
जवळपास 15 ते 20 वर्ष झालं या क्षेत्रामध्ये काम करतोय. म्हणजे निसर्गरक्षण हाच मूळ हेतू पकडून आम्ही या क्षेत्रामध्ये आलो. सुरुवातीच्या काळापासूनच थोडीशी निसर्ग आणि प्राण्यांची आवड असल्यामुळं या क्षेत्रामध्ये येण्याला थोडासा मित्रांच्यामुळे वाव मिळाला आणि हळूहळू जशी जशी आवड निर्माण झाली तसं आपल्याला किंवा आपल्या पृथ्वीला या निसर्गाचं काय महत्त्व आहे किंवा किती गरजेचं आहे, हे जे आपली लाईफ सायकल आहे, आपण शाळेमध्ये शिकलो आम्ही लाईफ सायकल काय असते काय असते, पण ही येणाऱ्या पिढीला किंवा आत्ता आपल्याला किती महत्त्वाची आहे हे ज्यावेळेस समजायला लागलं किंवा ह्याची जाणीव झाली, यातूनच या क्षेत्रामध्ये किंवा आज वन्यजीव वाचवणं किंवा निसर्गरक्षणाचं काम करणं हे अतिशय म्हणजे थोडक्यात आपण म्हणतो की धाडसाचं किंवा एक वेगळं येणाऱ्या पिढीला आपण काहीतरी देतोय ह्या भावनेतून या कामाला सुरुवात केली होती.
एक सर्पमित्र म्हणून तुम्ही खरं तर प्रसिद्ध आहे. पहिला जो साप पकडला त्याच्याविषयी सांगा जरा.
सुरुवातीला सापाविषयी तर भीती सगळ्यांनाच असते, तशी मलाही भीतीच होती. परंतु कसं व्हायचं की गावामध्ये साप निघाल्यानंतर ते बऱ्यापैकी सर्रासपणे मारले जायचे. त्यावेळी कसं की साप पकडणारे थोडेफार मोजके होते, त्यांपैकी काही माझे मित्रही होते. पण ज्यावेळी आमच्या शाळेमध्ये साप निघाला होता त्यावेळी आवड होती, त्याच्यामुळं थोडंसं डेअरिंग मला करता आलं की त्या मित्रांना बोलवलं. मित्रांना बोलवल्यानंतर ते म्हटलं की आता इथून पुढं तूही ट्रेन हो किंवा तूही शिक आणि शिकलं पाहिजे. मग सुरुवातीला साप पकडताना भीती तर होतीच, भीती वाटली, परंतु त्यांच्या मार्गदर्शनानुसार, मित्रांच्या मार्गदर्शनानुसार साप कसा पकडायचा किंवा त्याला हाताळायचं कसं, हो त्यावेळेस मी पहिला पकडलेला तो आमच्या शाळेतील साप होता.
आत्तापर्यंत 20 वर्षाच्या कालावधीत किती साप पकडले?
आत्तापर्यंत 20 वर्षाच्या काळामध्ये तसं म्हटलं तर मित्रांच्या संगतीनं किंवा वैयक्तिक म्हटलं तर शेकडो आणि मित्रांच्या संगतीनं म्हटलं तर हजारो सापांना जीवदान देण्यात आलं.
सचिन जाधवांचा प्रवास नेमका कुठून सुरुवात झाला, कोणत्या गावातून सुरुवात झाली नेमकी?
मी सांगवी गावातून. सांगवी ज्यावेळेस कॉलेजला होतो त्यावेळेस बऱ्यापैकी म्हणजे या निसर्गरक्षणाच्या कामाला चांगली सुरुवात झाली. कारण वेगवेगळे आपण म्हणतो ना की आपल्याशी समविचारी लोक, ज्यावेळेस आपण बाहेर पडतो त्यावेळेस आपल्याशी समविचारी लोक जोडली जातात. मग ह्या निसर्गरक्षणामध्ये काम करणारी बरीच अशी समविचारी मित्र भेटले. त्यांच्या संगतीनं या क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी आत्ता समाधानकारक काम करतो.
काय नेमकं शिक्षण काय तुमचं?
मी आपल्या मधोजी कॉलेजमध्येच BAचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे.
कुठला विषय होता?
माझा हिंदी हा विषय होता.
नंतर हे ग्लोबल अर्थ फाउंडेशनची स्थापना कधी केली?
ग्लोबल अर्थ फाउंडेशनची स्थापना आपण अलीकडच्या काळामध्ये केली. याचं कारण असं की आपण दुसऱ्या संस्थांबरोबरही काम करायचो, <clears throat> परंतु एक असं लक्षात आलं की आपल्या फलटणमध्ये असं म्हणजे एकाने काम करणं आणि ग्रुपनं काम करणं ह्याला फार मोठा फरक असतो. त्याच्या हेतूनं किंवा त्या प्रेरणेतून ग्लोबल अर्थ फाउंडेशन ही संस्था स्थापन करायचा निर्णय झाला आणि काही समविचारी चांगल्या लोकांना बरोबर घेऊन किंवा मला त्यांनी बरोबर घेऊन आपण या ग्लोबल अर्थ फाउंडेशनची संस्था स्थापन केली.
सचिन जाधव यांनी अनेक प्राण्यांना जीवदान दिलेलं आहे. त्यामध्ये कोल्हा असेल, वन विभागाच्या रेस्क्यू टीममध्ये तुम्ही धडाडीने पुढे असता. काय काय कोणत्या कोणत्या प्राण्यांना जीवदान दिलं आहे तुम्ही?
आत्तापर्यंत आपल्या भागामध्ये आढळणारे म्हणजे सर्वच, लांडगा असेल, कोल्हा असेल, खोकड असेल, तरस असेल, साळींदर असेल, उदमांजर असेल, या सर्व प्राण्यांना आत्तापर्यंत आपण ज्या परिस्थितीमध्ये जखमी अवस्थेत असतील किंवा विहिरीमध्ये पडलेले असतील अशा अवस्थेतून काढून त्यांच्यावरती प्राथमिक उपचार करून उपचाराची गरज असेल तर किंवा तिथेच निसर्गाच्या त्यांच्या सानिध्यामध्ये सोडून देण्याचं काम आतापर्यंत शेकडो प्राण्यांना आपण या ग्लोबल अर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून वाचवलेलं आहे.
रेस्क्यू टीममध्ये काम करताना एखाद्या वन्य प्राण्याला जीवदान दिलेलं असं एखादा आठवणीतला चांगला प्राण्याला जीवदान दिलेलं?
तसा विचार करायला गेला, ज्यावेळेस आपण एखादा प्राणी रेस्क्यू करतो त्यावेळेस तो वन्य प्राणी आहे, त्याच्यामध्ये त्याला जाणीव नसते की आपल्याला तो वाचवायला येतो. परंतु कधी कधी असं आपल्या निदर्शनास येतं की त्या प्राण्यांमध्ये एक संवेदना असते किंवा तेही आपले कुठेतरी आभार मानून जात असतात. असाच एक प्रसंग मी आवर्जून सांगेन. ज्यावेळी आम्ही मला वाटतं गुणवरे गावामध्ये एक कोल्हा रेस्क्यू केला. कोल्हा रेस्क्यू केल्यानंतर ज्यावेळेस आम्ही त्याला विहिरीच्या वरती काढून त्याला निसर्गमुक्त केला, त्यावेळेस निसर्गमुक्त केल्या केल्या त्याची जी फॅमिली होती, त्यांचा जो पॅक होता, एक 6-7 त्याची फॅमिली असेल, की एवढ्या मोठमोठ्याने आवाज करायला लागले तो त्यांच्या कळपामध्ये गेल्यानंतर आमच्याकडे बघून, की असं वाटलं की एक समाधान तर होतंच, पण असं वाटलं की ते आपल्याविषयी एक कृतज्ञता व्यक्त करतायत. म्हणजे प्राण्यांमध्येही किती भावना असतात हे त्यातून आम्हाला जाणून आलं.
ग्लोबल अर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही वृक्ष लागवडीची चळवळही चालवता.
हो, आत्तापर्यंत बऱ्याच म्हणजे आत्ता या दिवसामध्ये शक्यतो पावसाळ्याच्या दिवसामध्ये बरेच लोक वृक्ष लागवडीसाठी हे करतात. परंतु कसं होतं की मी अभिमानाने सांगेल, आमची जी टीम आहे ते फक्त वृक्ष लागवडच करत नाही, तर त्या झाडांचं संगोपनही केलं जातं. म्हणजे फक्त झाड लावून की असं झाड लावलं आणि झालं आपलं काम संपलं असं नाही. ते झाड कसं वाढेल, त्या झाडाला उन्हाळ्यामध्ये पाण्याची व्यवस्था कशी होईल, की ते लावलं आहे पण ते जगलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. ह्या भावनेतून आमची पूर्ण टीम काम करत असते की ते लावलेलं झाड जगलं पाहिजे. असे हजारो झाडं. आणि आपण आत्ता मागच्या वर्षीच वन विभागाच्या साथीने, म्हणजे आत्ताची जी आपली वन विभागाची जी फलटण तालुक्यातील टीम आहे, अतिशय कर्तव्यदक्ष मी त्या टीमला मानतो. का? कारण कोणत्याही म्हणजे निसर्गरक्षणाच्या कामामध्ये असेल, वन्य प्राणी रेस्क्यू असेल, प्लांटेशन असेल, वनवा असेल, त्याच्यामध्ये कोणताही वेळ न दवडता अतिशय म्हणजे आपण ते क्विक ॲक्शन म्हणतो ना, अशा पद्धतीनं ही टीम काम करते. तर त्यांच्या साथीनं आपण ग्लोबल अर्थ फाउंडेशनच्या आणि वन विभागाच्या मदतीनं आता आपण फलटण पंढरपूरमध्ये जे पालखी महामार्गामध्ये जे वृक्ष जाणार होते, वडाचे वृक्ष जाणार होते, ते कुठंतरी ते काढून टाकूनच देणार होते. तर आम्ही स्वखर्चाने ती झाडं काढून आणून आपल्या वन विभागाच्या जागेमध्ये ती झाडं आता रिप्लांट केलेली आहेत.
वन विभागाच्या माध्यमातून काम करत असताना तुम्ही अनेकदा वनवा विझवण्यासाठी आघाडीवर असता.
वनव्याचं म्हणाल तर सगळ्यात मोठा जर निसर्गाला तोटा होत असेल तर वनव्यानं असेल. ज्यावेळेस आता या वन विभागाच्या अँटीफायर स्क्वॉडमध्ये आम्ही ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस वनवा विझवताना एवढे विदारक म्हणजे आम्हाला अनुभव येत असतात. अक्षरशः आम्ही वनवा विझवताना कधी कधी अशी परिस्थिती होते की जे सरपटणारे प्राणी असतात, सरडे असतील, पाले असतील, ते अक्षरशः आगीतून वाचण्यासाठी आपल्या अंगावरती, आमच्या अंगावरती चढलेले आहेत. म्हणजे ते दृश्य अतिशय भयावह असतं. आणि ह्या वनव्याचे एवढे दुष्परिणाम आहेत, आपली झाडं झुडपं औषधी वनस्पती तर नष्ट होतातच, पण प्राण्यांच्या पिढ्यानं पिढ्या त्या वनव्यामध्ये नष्ट होतात. तर या निमित्तानं मी ह्या वनवा लावणाऱ्यांना किंवा चुकून लागत असेल किंवा जाणून बुजून लागत असेल, कुणाला दिसला वनवा तर त्वरित वन विभागाला किंवा ग्लोबल अर्थ फाउंडेशनला कळवा. कारण तुम्हाला जर ते शक्य नसेल तर त्या गोष्टी आम्ही तिथं जाऊन त्या वनवा विझवण्याचं काम करू आणि जीवसृष्टी वाचवण्याचं काम करू.
अनेकदा तुम्ही गेली 20 वर्ष सर्पमित्र म्हणून काम करत आहात. साप पकडताना स्नेक बाईट पण होते, असा कधी प्रकार घडला का? आणि एखादा विषारी, जास्तीत जास्त विषारी किंवा मोठा साप पकडलेला अनुभव आहे का?
आत्तापर्यंत तसे बरेचसे मोठे आणि विषारी हजारो साप पकडले गेले, परंतु बाईटचं म्हणाल किंवा सर्पदंश म्हणाल तर आत्तापर्यंत की कोणतेही म्हणजे आत्ताची परिस्थिती कशी आहे की जे सर्पमित्र आत्ता मी या निमित्तानं सगळ्या जे नवीन सर्पमित्र म्हणून काम करतायत किंवा नवीन सर्पमित्र म्हणून ज्यांना आवड आहे किंवा ते येणार आहेत त्यांना एवढं सांगेन की बाबांनो, त्या सापाला आपण वाचवणार आहे हे आपल्याला माहीत आहे, पण त्या सापाला ते माहीत नसतं की हे आपल्याला वाचवत. तो शेवटी वन्यजीव आहे, तो स्वतःचा जीव वाचवण्यासाठी, तो स्वतःचं संरक्षण करण्यासाठी चावा हा घेणार, बाईट हा घेणार, की स्वतःची काळजी घेऊन त्या सापाला कोणतीही इजा न होता कसं सुरक्षितरित्या, अलीकडच्या काळामध्ये अनेक तुम्हाला साधनं आहेत सुरक्षितरित्या साप रेस्क्यू करण्याची, बॅग असेल, टॉंग असेल, स्टिक असेल, अशा साधनांचा किंवा बूट असतील, अशा साधनांचा वापर करूनच तुम्ही साप पकडला जावा. मी आत्तापर्यंत म्हणजे एक अभिमान म्हणून, माझा स्वतःचा अभिमान म्हणून सांगेल की मी एवढ्या वर्षामध्ये आतापर्यंत एकही सापाचा बाईट आत्तापर्यंत मला झालेला नाही, कारण तेवढ्या सुरक्षितरित्या आपण ते पकडलं पाहिजे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा जरा.
माझा मोबाईल नंबर 8552977474. कुठे जर आपल्या फलटण तालुक्यामध्ये कुठं वनवा लागला असेल, <clears throat> even कोण वृक्षतोड करत असेल किंवा साप निघाला असतील, कुठला वन्य प्राणी जखमी अवस्थेत असेल, तर माझ्या 8552977474 या नंबरवरती संपर्क साधा. आम्ही स्वतः आमची टीम तिथे येईल किंवा येऊन ते जे काही तिथला प्रसंग आहे तो हाताळण्याची कामगिरी बजावेल.
ग्लोबल अर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून काय संदेश द्याल? अनेकदा वनवा लावण्याचे प्रकार करत असतात किंवा प्राण्यांना मारण्याचे प्रकार करत असतात, शिकारीचे प्रकार करत असतात. या नतदृष्ट माणसांसाठी काय तुम्ही सल्ला एक ग्लोबल अर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून सल्ला द्याल?
आत्ता आम्ही गावोगावी जाऊन किंवा शाळा कॉलेजेसमध्ये जनजागृतीचे कार्यक्रम वेळोवेळी करत असतो. म्हणजे साधारण महिन्यातून 2-3 कार्यक्रम तर आमचे जनजागृतीचे असतात. त्याचा हेतू हाच आहे की हा जो निसर्ग आहे, आपल्याला मूळ हे समजलं पाहिजे की आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत किंवा अगदी जन्मापासून ते मरेपर्यंत जे काही वापरतो ते आपल्याला निसर्ग अवेलेबल किंवा पुरवत असतो. तर ह्या निसर्ग पुढच्या पिढीला आपल्याला स्वतःला काय करता आलं नाही तर एक बघा की अलीकडे एक संदेश व्हॉट्सअपवरती फिरत आहे की तुम्हाला निसर्ग वाचवता नाही आला ना, तुम्ही वाचवू नका. तुम्हाला जर झाडे नाही लावता आली तर तुम्ही लावू नका, पण कमीत कमी जी आहेत ती तोडू नका किंवा दुसऱ्यांना तोडून देऊ नका. तुम्हाला नद्या स्वच्छ करता नाहीत आल्या तुम्ही करू नका, परंतु स्वतः तुम्ही त्या नदीमध्ये घाण टाकू नका. म्हणजे एवढं जरी केलं तरी आपल्या हातून निसर्गाचं फार मोठं काम होत असतं. आणि जे वनवे लागतात, हा सगळ्यात मोठा आपल्या इकडं जो वनव्याचा भाग आहे, हे जे वनवे लागतात ह्याच्यामध्ये अक्षरशः हजारो वन्यजीवांच्या पिढ्या नष्ट होत असतात, औषधी वनस्पती नष्ट होत असतात, मोठमोठे वृक्ष जळून नष्ट होत असतात.
ही निसर्गाची हानी न भरून येणारी असते आणि ही निसर्गाची झालेली हानी आपल्याला अप्रत्यक्षरित्या एवढा मोठा तोटा देऊन जाते मानवजातीला, हे आपल्याला आधी लक्षात घेतलं पाहिजे. आणि तुम्ही म्हणालात की शिकारीविषयी, तर मी शिकारीविषयी एवढं सांगेन की आत्ता आपल्या भागामध्ये जे कोणी शिकारी असतील किंवा शिकार करत असतील त्यांना मी एक निर्वाणीचा किंवा एक इशारावाचा संदेश देतो की तुम्ही ज्या वेळेस शिकारीला जाता, एखाद्या मुक्या जीवाचा जीव घेता, तुम्हाला त्याच्यातून काय साध्य होतं, तुम्ही हौशेपोटी जात असाल ते तुमची तुम्हाला माहिती, पण ज्यावेळेस तुम्ही त्या एखाद्या मुक्या जीवाचा जीव घेता त्यावेळेस कुठंतरी तुमच्यामध्ये एक जाणीव राहू द्या की तोही एक जीव आहे आणि आपल्याला निसर्गाने त्या जीवाचा म्हणजे मारण्याचा अधिकार, जीव घेण्याचा अधिकार आपल्याला दिलेला नाही. आणि ज्यावेळी तुम्ही शिकारीला जाल किंवा शिकारीवाल्यांना मी निर्वाणीचा इशारा देईल की ज्यावेळेस तुम्ही आम्हाला सापडाल त्यावेळेस तुमच्यावर नक्कीच कायदेशीर, योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल आणि वन विभागाच्या माध्यमातून तुम्हाला भविष्यामध्ये की यांना की तुम्ही शिकारीचं नाव जरी तुमच्या मनामध्ये आलं तरी तुम्ही घाबराल, एवढ्या प्रमाणात तुम्हाला म्हणजे कायद्यातून तुम्हाला धडा शिकवला जाईल. या निमित्तानं मी एवढं जरूर सांगेन शिकारीवाल्यांना.
वृक्ष लागवड करण्यासाठी काय सल्ला द्याल?
वृक्ष लागवड करण्यासाठी मी वृक्षप्रेमींना किंवा नागरिकांना एक कळकळीची विनंती करेल की आत्ता आपल्या जूननंतर बऱ्यापैकी संघटना असतील किंवा नागरिक असतील की आमच्यासारख्या वाईल्डलाईफमध्ये काम करणाऱ्या, निसर्गरक्षणासाठी काम करणाऱ्या संस्था असतील की आत्ता बाहेर पडतात की आत्ता बिया गोळा करायच्या, झाडं लावायची. तर मी आपल्याला हे फक्त आणि फक्त पावसाळ्यापुरतं करून चालणार नाही. आपल्याला इथून पुढं हे तुम्हाला जिथं जिथं शक्य होईल, तुम्हाला बाहेर शक्य नसेल, तुमच्या घरामध्ये, सॉरी दारामध्ये असेल, तुमच्या रानामध्ये असेल तर तुम्ही झाडं लावण्याचा प्रयत्न करा. फक्त हे दिखाव्यापुरतं किंवा फोटोपुरतं करणं हे आपल्यासाठी योग्य नाही आहे, कारण आपण हे जे करतोय ते आपल्या पुढच्या पिढीला, येणाऱ्या भविष्यातल्या पिढीला काहीतरी एक अनमोल ठेवा देणार आहोत. ह्या भावनेतून किंवा निसर्गरक्षणाच्या भावनेतून निसर्गाला न ओरबडता निसर्ग आपल्याला काय देतोय हे समजून घेऊन या भावनेतूनच वृक्षारोपण करावं आणि लावलेली झाडं अतोनात जगवण्याचा प्रयत्न करावा.
गेली तब्बल 20 वर्ष हजारो सापांना जीवदान देणारे, त्याचबरोबर शेकडो प्राण्यांना रेस्क्यू करणारे, वन विभागाच्या एका फोनला ओ देऊन काम करणारे आणि फलटण तालुक्यात नावारूपाला आलेले जे सचिन जाधव कार्यरत आहेत, खरं तर त्यांनी मोठं सामाजिक काम उभा केलेलं आहे. ग्लोबल अर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून सचिन जाधव यांचं खूप मोठं काम उभा केलेलं आहे. असे सचिन जाधव आपल्या समवेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.